हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Golden Jubilee. Golden Jubileeचा मराठीत अर्थ सुवर्ण महोत्सव, सुवर्ण जयंती किंवा एका महत्त्वपूर्ण घटनेच्या 50वा वर्धापन दिन होत आहे. Golden Jubileeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The company is celebrating its golden jubilee. दुसरा वाक्य आहे, My parents are celebrating their golden jubilee. तिसरा वाक्य आहे, Our golden jubilee had been similarly honored. चौथा वाक्य आहे, The local hospital will be celebrating its golden jubilee on Thursday.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.